नमस्कार, आज आपण आहोत डेन्मार्कमध्ये आणि आता पाहणार आहोत आपण एक शाळा डेन्मार्कमधील आणि त्या शाळेत अतिशय सुंदर असणारं खेळाचं ग्राउंड आणि त्यामधले विविध उपकरणे. तर बघा, ही आहे शाळा. असा एक पूर्ण व्ह्यू घेते शाळेचा. तर इथे बघा कुठे बोर्ड वगैरे दिसतोय का, तर अशा प्रकारे इथे बोर्ड्स वगैरे नसतात खरं बऱ्याच स्कूलमध्ये, पण शाळा ह्या खूप छान असतात, त्यांच्या खेळ असतात विविध प्रकारचे आणि खेळांना खूप महत्त्व दिलं जातं ह्या देशात. मी तुम्हाला या अगोदरही सांगितलं, जसं की सायकल्सला किंवा मैदानी खेळ, साहसी खेळ यांना खूप खूप महत्त्व दिलं जातं. आणि बघा आता हे गार्डन बघितल्यानंतर, सॉरी हे गार्डन नाही आहे खरं, म्हणजे ह्या शाळेचं आपण एक काय काय खेळ ह्यांनी ठेवलेत तर ते बघूया. आता हे पहिल्यांदा एंट्रन्स आहे असं इथून, हे आहे सायकलसाठी पार्किंग. तर ही वेगळी पार्किंग आहे ह्यांची. तर ही पार्किंग मी पण पाहिली नव्हती खरं, कारण ह्या शाळेत मी आत्ताच आली आहे पहिल्यांदा. तर ह्या अशा प्रकारे सायकलसाठी पार्किंग मुलांच्या आणि टीचर्सच्या पार्किंगसाठी. आणि ह्या अशा प्रकारे छोटी गेम केलेली आहे बघा त्यांनी आखून. आणि आता इथून सुरू होते ती शाळा. आणि आता आपण इकडे मैदानाकडे वळूया थोडंसं. तर हे बास्केटबॉलसाठी केले त्यांनी. तर हे भारतात पण दिसतं खरं बऱ्याच ठिकाणी, पण जे काही मी भारतात पाहिलं नाही आहे तर ते इथं बऱ्याच गोष्टी पाहिल्या, तर त्या तुमच्यासाठी शेअर करते. तर हे जे आहे आता मी इथून चालते आहे आणि हे जे आहे ना, तर हे काहीतरी असं नाही आपल्या गाडीमध्ये बसल्यासारखं, आपलं ना गाडी चालवल्यासारखं, फोर व्हीलरचं स्टेअरिंग हातात घेतल्यासारखं वाटलं हे. इथं असं बसायचं, अशी तीन मुलं बसतात आणि अशी फिरतात त्याच्यावरती. तर हा एक थोडासा वेगळा गेम मला दिसला. त्यानंतर हे बॅलन्सिंगचं मी तुम्हाला मला वाटतं किंडर गार्डनच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर ते हे बॅलन्सिंग आणि हे थोडं वेगळं बॅलन्सिंग ह्या प्रकारचं चालत जायला. आणि हे थोडं हे बघा इथून चालत जायचं त्याच्यावरती. आणि हे थोडंसं वेगळं की जरा जंप करून पण जात असतील इथून मुलं, तर ह्याची आयडिया नाही आहे मला कसं खेळतात मुलं ते. पण आता हे एक साहसी खेळ आहेत त्यामुळे ह्यांना हे सोपं आहे मुलांनाही. आता ह्याच्यावरून पण आता हे हलत असेल बरं का हे चालताना, पण तरी पण ही मुलं चालतात त्याच्यावर अगदी व्यवस्थित बॅलन्सिंग करून जातात. हे पण एक बॅलन्सिंगचंच आहे, हे थोडंसं वेगळं आहे. परत हे थोडंसं चढण्यासाठी ना, डोंगर चढतो आपण तसं काहीतरी असेल चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी ते केलेलं वेगळं. आणि हे एक थोडंसं वेगळं जाळी दिसते तशी. हां, आणि हे थोडीशी इथं पकडायला वगैरे केल्यामुळं थोडंसं हे सोपं जात असेल बॅलन्सिंग पकडत पकडत करायला. परत हे बघा, हे एक वेगळं दिसलं मला की असे हे प हे ज्या हातकडीसारखं दिसतंय ना, तर त्याच्यामध्ये पकडून मुलं अशी चार मुलं उभं राहून ते पळतात सराउंडिंग असं एका एकामागे एक, आणि ते अशा प्रकारे फिरतं. तर हा एक थोडासा नवीन मला वाटला खेळ इथला.
पण हे लटकणं, उंची वाढवण्यासाठी वगैरे ह्या अशा गोष्टींसाठी हे थोडंसं उपयुक्त ठरत असावं. परत ह्या वेगवेगळ्या कलरच्या हट्स दिलेत बघा, ह्या येलो कलरची आहे, ती ब्लू कलरची आहे, अशा वेगवेगळ्या हट्स आहेत. आणि हे थोडंसं जाळी आहे असं वाटतंय ना, जाळं आपलं तसं, ह्याच्यात चढतात मुलं ह्याच्यावरती. तर हे पण थोडंसं साहसी खेळ यामध्ये मोडतं. परत हे बॅलन्सिंग अजून इकडंही ह्या प्रकारचे वेगवेगळे बॅलन्सिंग आहेत. ह्या छोट्या हट्स, ही ग्रीन कलरची हट आहे बघा. आणि ह्या दोन्ही हटच्यामध्ये ते लटकण्यासाठी आहे, तर ते उंचीप्रमाणे केलेलं आहे बघा, कमी जास्त मुलं त्यांच्या त्यांच्या उंचीनुसार खेळू शकतात. आणि आता हे थोडंसं नागमोडी बॅलन्सिंग दिसतंय, हे थोडं झिगझॅगसारखं, तर हे पण थोडं कलरफुल आहे, तर ते पण थोडंसं छान वाटतं बघा खेळायला. असे दोन तीन सा शेप्सचे, सॉरी दोन तीन कलरचे केलेले आहेत त्यांनी. आणि हे बघा झाडं केवढी मोठी मोठी झाडं आहेत ही, पण आता पानगळ झाल्यामुळं असं दिसतंय, पण जेव्हा खरंच ह्याला बहर येत असेल तेव्हा किती सुंदर दिसत असेल ना हे सगळं. आणि हां, हे कुठे कुठे भारतात पाहिलं आहे मी, तर हे असं ह्याच्यावर उभारून असं फिरायचं. आणि ह्याच्यामध्ये एक तर आहे बघा, हे सेफ्टीसाठी जे काही खाली जे दिसतंय ना, तर ते वाळू आहे खूप बारीक, तर त्यामुळे लागत नाही जास्त. आणि हे स्प्रिंग्ज असतात अशा, इथे बसून मुलं खूप मजा करतात ह्याच्यावर बसून, ह्या स्प्रिंगवर बसून हलतात डुलतात. आणि तिकडे पलीकडे बेंचेस पण आहेत बघा, कोणाला जर ब खेळायचं नसेल तर ते बेंचेसवर बसतात मुलं, किंवा त्या हटमध्ये पण जाऊन बसतात मुलं आणि एन्जॉय करतात, त्यांचं त्यांचं सुरू असतं. आणि हे जे दिसतंय ना, तर हे हां, अगोदर हे घसरगुंडीबद्दल सांगते. तिकडून चढून येऊन इकडून घसरायचं, अशी ही घसरगुंडी आहे. आणि हे जे आहे हे ट्रॅम्पोलिन किंवा जम्पिंग जॅक आहे, तर याच्यावरती उभं राहायचं आणि उड्या मारायच्या, मग आपोआप ते बाउन्सिंगसारखं नाही का, वर खाली वर खाली. तर हे पण एक वेगळा गेम आहे हा, हे पण छान वाटलं. आणि हे जे ग्रीन वगैरे दिसतंय ना, तर हे म्हणजे मुलं पडली तर त्यांना लागू नये ह्यासाठी असतं हे. एक रबर किंवा काही, म्हणजे मला एक्झॅक्ट त्याचं मटेरियल माहीत नाही, पण हे लागू नये म्हणून ही प्रिकॉशन घेतलेली असते. असं सगळीकडे हे अंथरलेलं असतं, त्यामुळे दुखापत वगैरे होत नाही. तर अशा प्रकारचा हा सुंदर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.